नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, हा व्हिडिओ मित्रांनो विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी दोघांसाठी सुद्धा आहे. आणि सुरुवातीला मित्रांनो या ठिकाणी जाहीर सूचना आहे की हा व्हिडिओ मित्रांनो मी एज्युकेशनल हेतूने बनवतोय, लक्षात ठेवा. ओके, आणि पालकांच्या मनामध्ये निर्माण होणारे जे काही शंका आहेत त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये परखड म्हणणं मी मांडणार आहे, त्यामुळे मित्रांनो ही सुरुवातीला जाहीर सूचना आहे. व्हिडिओ जर अयोग्य वाटला, व्हिडिओ मधील माहिती जर तुम्हाला अयोग्य वाटली तर तुम्ही याच्याबद्दल मित्रांनो सोडून द्या. ओके, आणि मित्रांनो पुढचे व्हिडिओ बघा तुम्हाला जे बघायचे ते. ओके, आता स्टुडंट बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगून देतो की विषय काय आहे आपला आजचा विषय असा आहे मित्रांनो की 11वी आणि 12वी मध्ये, 11वी आणि 12वी मध्ये जे विद्यार्थी जातात, 10वी पास झाल्यानंतर 11वीला प्रवेश घेतात किंवा 12वीला 11वी झाल्यानंतर 12वीला प्रवेश घेतात. काही विद्यार्थी बघा रेग्युलर कॉलेज करणाऱ्या विद्यार्थ्यांचा होतोय तोटा, होतोय नुकसान, हे खरे का खोटं आहे? रेग्युलर कॉलेजला जाणारे जे विद्यार्थी यांचं कॉलेजला जाऊन नुकसान होतं, यांचा मित्रांनो तोटा होतो. कशा पद्धतीने तोटा होतो हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पूर्ण बघितल्यास तुम्हाला हे समजून जाईल. कदाचित मित्रांनो तुमचं म्हणणं थोडं वेगळं असेल, पण मित्रांनो पालकांसाठी आणि मी हे म्हणणं मित्रांनो मांडत आहे. ओके, आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो बघा, रेग्युलर कॉलेज करणाऱ्या विद्यार्थ्यांचा होतोय तोटा. मग आता तुम्ही बघा, रेग्युलर कॉलेज करणारे विद्यार्थी म्हणजे कसले विद्यार्थी? संकल्पना क्लिअर होण्यासाठी मित्रांनो हे सांगतोय की जे विद्यार्थी दररोज कॉलेजला जातात, कॉलेजचे प्रॅक्टिकल करतात, कॉलेज सुटल्याच्या नंतर, ते विद्यार्थी म्हणजे रेग्युलर विद्यार्थी. आणि जे इरेग्युलर विद्यार्थी म्हणजे कोणते विद्यार्थी? जे विद्यार्थी मित्रांनो कॉलेजला जात नाहीत आणि एक सुद्धा 11वी 12वी मध्ये एक सुद्धा प्रॅक्टिकल करत नाहीत, असे विद्यार्थी मित्रांनो हे इरेग्युलर कॉलेज करणारे विद्यार्थी. ओके, आता स्टुडंट बघा, कोण करतं रेग्युलर कॉलेज आणि कोण करतं इरेग्युलर कॉलेज याचा मी मित्रांनो याचा विचार करून मित्रांनो माहिती तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बघा स्टुडंट, पालक आणि विद्यार्थ्यांचे दोन प्रकार पडतात. एक पालक आहे ज्याला एज्युकेशनल माहिती असलेला पालक आहे आणि एज्युकेशनल माहिती असलेला पॅरेंट सुद्धा आहे. ओके, मग मित्रांनो ज्यांना मित्रांनो एज्युकेशनल माहिती असलेले जे आहेत, ओके, एज्युकेशनल माहिती पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे मित्रांनो दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार एज्युकेशनल माहिती नसलेले पॅरेंट. ज्या पॅरेंटला आणि ज्या विद्यार्थ्यांना एज्युकेशनची मित्रांनो जास्त माहिती नाही, ते जे पॅरेंट आहेत ते मित्रांनो रेग्युलर कॉलेज करायला लावतात विद्यार्थ्यांना आणि ते म्हणतात कॉलेज करावंच लागणार आहे तुम्हाला, आमच्या वेळेस आम्ही कॉलेज केलेलं आहे, अशी माहिती पॅरेंट मित्रांनो स्टुडंटला देतात आणि ते विद्यार्थी रेग्युलर कॉलेजला जातात. दुसरा प्रकार बघा पॅरेंटचा आणि स्टुडंटचा. एज्युकेशनल माहिती असलेले पॅरेंट, ज्यांना शिक्षणाची माहिती आहे, ज्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना शिक्षणाची माहिती आहे, ते कोणता पर्याय निवडतात तर नो कॉलेज. मित्रांनो कॉलेजला जायचं नाही, पण मात्र आपला स्वप्नातला कोर्स मात्र पूर्ण करायचा, असं मित्रांनो त्यांचं ध्येय असतं. मग मित्रांनो बघा, रेग्युलर कॉलेज, इरेग्युलर कॉलेज. मग आता याच्यातून फायदा आणि तोटा काय दिसतो आपल्याला, मी व्हिडिओ सांगत जाणार आहे. तुम्हाला ठरवायचंय की बाबा रेग्युलर कॉलेज करणाऱ्या विद्यार्थ्यांचा फायदा होतो की तोटा होतो, तुम्ही डिसाईड करणार आहेत. ओके, बघा स्टुडंट, या ठिकाणी तुमच्या समोर मित्रांनो एकदम परखड म्हणणं मांडलेलं आहे, मी मुद्दे लिहिलेले आहेत, बघा तुम्हाला किती पटतात ते, आणि आपण पुढे जाऊयात. मी पूर्ण व्हिडिओ सांगणार आहे, पण डिसाईड तुम्हाला करायचंय. स्टुडंट, रेग्युलर कॉलेज करणारे विद्यार्थी या साईडला माहिती आहे आणि इरेग्युलर कॉलेज करणारे विद्यार्थी या साईडला माहिती आहे, कॉलेजला न जाणारे. मित्रांनो जे विद्यार्थी कॉलेजला जातात ते विद्यार्थी 7 ते 12 कॉलेज करतात, 7 ते 12. मग जे कॉलेजला जात नाही ते काय करतात, ते मित्रांनो फक्त क्लास करतात, फक्त क्लास. ओके, ते कॉलेजला जातच नाही, एक दिवस सुद्धा जात नाही. सरकारने मित्रांनो तसल्या थंब मशीन वगैरे आणल्या, सगळं बंद पडलं मित्रांनो, काय चालू नाही. ओके, सो that हे फक्त मित्रांनो क्लास करतात. मित्रांनो प्रॅक्टिकल करतात 1 ते 3. कॉलेजला जाणारे विद्यार्थी प्रॅक्टिकल करतात मित्रांनो 1 ते 3. हे बघा, ही माहिती मित्रांनो सगळीकडे माहिती आहे ऑलरेडी, पण तुमच्या समोर ओपनली मित्रांनो ही माहिती मी मांडतोय. अशी माहिती ओपनली मित्रांनो सांगितली जात नाही, ओपनली सांगतोय मित्रांनो. तुमचा फायदा होतोय विद्यार्थी आणि पालकांचा. तुम्हाला एकदम मित्रांनो पाण्यासारखं एकदम क्लिअर गोष्ट होणार आहे की काय चालू आहे नेमकं. ओके बघा, सो that practical 1 ते 3, जे कॉलेज जातात 1 ते 3 प्रॅक्टिकल करा. आणि मित्रांनो त्या ठिकाणी हे जे काही कॉलेजला न जाणारे विद्यार्थी हे एक सुद्धा प्रॅक्टिकल करत नाहीत. आणि मग हा जो काही वेळ आहे हा तो वेळ ते अभ्यासाला देतात, स्टडीला देतात, तो वेळ अभ्यासाला तो वेळ देतात. ओके, म्हणजे हा टाइम त्यांचा वाचतो. बरं सर, आता प्रॅक्टिकल झालं, प्रॅक्टिकल झालं की मित्रांनो जर्नल असतंय, रेग्युलर कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं जर्नल त्यांना कंपल्सरी असतं, नीट व्यवस्थित लिहायला लावलं जातं आणि मित्रांनो त्यांना ते लिहिण्यासाठी खूप टाइम सुद्धा लागतो. डायग्राम व्यवस्थित काढायच्या, लिहायचं सगळं व्यवस्थित, हे रेग्युलर कॉलेज करणारे विद्यार्थी त्यासाठी त्यांचा वेळ जातो. आणि मित्रांनो हे जे विद्यार्थी कॉलेजला न जाणार आहे यांना सुद्धा जर्नल असतं, पण त्यांनी त्याच्यावर एक पर्याय काढलाय की आम्ही जर्नल लिहिणार नाही, आम्ही कुणाकडून तरी जर्नल लिहून घेणार, पैसे देऊन मित्रांनो 2-5 रुपये देणार, 1000-500, आणि मित्रांनो त्यांच्याकडून जर्नल ते लिहून घेणार, म्हणजे ते लिहून घ्यायला सुद्धा टाइम खर्च करत नाहीत. ओके, मग आता स्टुडंट किंवा जरी त्यांनी लिहिलं तरी पण मित्रांनो ते कसं कसं कसंही लिहितात. ओके, मग आता तुम्ही तुमचं म्हणणं असेल पॅरेंटचं जे व्हिडिओ ऐकतात, सर कसंही लिहून कसं चालेल, सांगतो पुढे, नीट ऐका. आता स्टुडंट व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा. आता हे कॉलेजला जाणारे विद्यार्थी हे काय शिकतात मित्रांनो? स्टेट बोर्ड शिकतात. काय शिकतात? State board. आता हे रेग्युलर कॉलेजला जाणारे विद्यार्थी आहेत मित्रांनो, फक्त काय स्टेट बोर्ड शिकतात. आता जे कॉलेजला न जाणारे विद्यार्थी ते काय शिकतात? ते मित्रांनो ते काय करतात? स्टेट बोर्ड सुद्धा शिकतात, स्टेट बोर्ड शिकतात. त्याचबरोबर ते विद्यार्थी एनसीईआरटी शिकतात, एनसीईआरटी शिकतात, ते दोन्ही शिकतात. आणि मित्रांनो सीईटी चे रोज प्रश्न सोडवतात एमसीक्यू. ते मित्रांनो जेई शिकतात, ते मित्रांनो नीट शिकतात, जेई चे रोज एमसीक्यू सॉल्व्ह करतात, नीटचे सुद्धा एमसीक्यू सॉल्व्ह करतात आणि ते मित्रांनो या ठिकाणी अभ्यास सुद्धा करतात आणि त्या ठिकाणी त्यांना तेच शिकवलं जात आहे, त्यांना तेच शिकवलं जात आहे. मग मित्रांनो की हे जे विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये हे मित्रांनो सीईटी देऊन चांगल्या पद्धतीने इंजिनियर बनतात, कारण मित्रांनो त्यांनी 2 वर्ष सीईटी चा अभ्यास केलाय. हे विद्यार्थी मित्रांनो यांच्याकडे मित्रांनो पर्याय थोडा कमी राहतो, कारण त्यांना कॉलेजचं बी काम करायचं असतं, हे सुद्धा काम करायचं असतं. यांच्याकडे काहीच काम नसतं, यांच्याकडे फक्त एमसीक्यू सोडवायचं काम असतं. ओके, जेई करतात फक्त एमसीक्यू सोडवायचं काम, नीट करतात फक्त एमसीक्यू सोडण्याचं काम. ओके, मग आता पॅरेंटला वाटेल मग सगळे थोडीच हे पास होतात, पण लक्ष द्या पॅरेंट आणि स्टुडंट हेच विद्यार्थी सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त राहतो मित्रांनो. मी म्हणत नाही हे विद्यार्थी सक्सेस होणारच नाहीयेत, हे होतील, पण ह्यांचा चान्स मित्रांनो कमी राहणार आहे. ओके, येस, कारण ह्यांनी 2 वर्ष एमसीक्यू सोडवलेत, हे फक्त शेवटला 1 महिना एमसीक्यू सॉल्व्ह करतात. ओके, आता पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो की बरं आता ज्यांनी कॉलेज केलं नाही आणि ज्यांनी कॉलेज केलंय ह्या दोघांना सुद्धा बोर्डाची एक्झाम द्यायचीच आहे. मग आता बोर्डाच्या एक्झाम मध्ये कसं, जो विद्यार्थी रेग्युलर कॉलेजला जातो त्याचे पर्सेंटेज कमी येतात. आता हे कसं काय सर? सांगतो सांगतो, नीट ऐका. ओके, आणि जे कॉलेजला जात नाहीत जे विद्यार्थी त्यांना पर्सेंटेज जास्त येतात. आता हे कसं काय सर्वांना सांगण्यात येते बघा.
की ह्या विद्यार्थ्यांचा कॉलेजला नंबर लागलाय, त्यांनी कॉलेजला ऍडमिशन घेतलंय. या विद्यार्थ्यांनी मित्रांनो एक्सटर्नल ऍडमिशन घेतले, कॉलेजला जातच नाहीत. एकतर मित्रांनो एक्सटर्नल कॉलेज असा एक प्रकार नसतोच असा खरा, पण हा प्रकार पाडलेला आहे. येस, सो that हे विद्यार्थी मित्रांनो कॉलेजला जात नाहीत, त्यामुळं कॉलेजला मित्रांनो एक्स्ट्रा फीस भरलेली असते आणि त्या फीस मध्येच मित्रांनो सांगितलेलं असतं की आम्हाला जे काही इंटरनलचे तुमचे मार्क आहेत, फिजिक्स 30, बायोलॉजी 30, त्यानंतर केमिस्ट्री 30, मॅथ 20, मराठी इंग्लिशच्या तोंडी परीक्षांचे मार्क हे आम्हाला पैकीचे पैकी दिले पाहिजे आणि पेपरला सुद्धा मदत केली पाहिजे. हे सगळं मित्रांनो ऍडमिशन घेतानाच हे कॉलेजला न जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो सांगितलेलं असतं आणि मित्रांनो त्या पद्धतीने 2-5 रुपये त्यांनी जास्त भरलेले असतात आणि त्यामुळं यांना मित्रांनो पर्सेंटेज जास्त पडतात, कारण की सगळी मित्रांनो यांची सोय केली जाते, यांची मित्रांनो सोय होत नाही. यांना इंटरनलला पैकीची पैकी काही विद्यार्थ्यांना दिले जातात, सगळ्याच विद्यार्थ्यांना दिले जात नाहीत. जे विद्यार्थी कॉलेजला येणार, प्रॅक्टिकल करणार, अजून काही त्यांचं काम करणार, त्या विद्यार्थ्यांना पैकीच पैकी, बाकीच्यांना तर नाही दिले जाणार. ओके, सो that याच्यामुळे मित्रांनो हे विद्यार्थी थोडे मागे सरकतात. आणि स्टुडंट हे बघा, असं पण आता स्टेट बोर्डवर ह्यांना एकतर कमी मार्क पडतात आणि मित्रांनो स्टेट बोर्डवर असं काहीच नाहीये. नीटच्या परीक्षेमध्ये तुम्हाला स्टेट बोर्डचे मार्क लागत नाही, तुम्हाला जेईचे एक्झाम दिल्यानंतर कुठं नंबर लागताना तुमच्या स्टेट बोर्डचे मार्क लागत नाही, सो स्टेट बोर्डचे मार्क तुम्हाला लागत नाहीत. आणि त्यामुळे आणि हे विद्यार्थी कॉलेज जाणारे फक्त स्टेट बोर्ड करतात, बोर्डाचा अभ्यास जास्तीत जास्त करतात आणि त्याच्यावर मित्रांनो खूप काही गोष्टी नाहीयेत. आणि जे विद्यार्थी हे सीईटी, जेई, नीटचा अभ्यास करतात, बऱ्याच गोष्टी मित्रांनो त्यावर आहेत. सो that हे मित्रांनो यशस्वी होण्याचा चान्स मित्रांनो यांचा जास्त राहतो. आणि हे विद्यार्थी काय बनतात मग, कॉलेजला गेलेच नाहीत पण डॉक्टर बनले, इंजिनियर बनले, टॉपचे इंजिनियर बनले आणि मित्रांनो बाकीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये सुद्धा हे सक्सेस होण्याचा चान्स मित्रांनो जास्त राहिला. आणि हे विद्यार्थी मित्रांनो की एकतर मग मुलींचं तर मित्रांनो आता बघा कोणते काही कोर्स करत असतील मित्रांनो, पण बरेच काही मोठे असे कोर्स ह्यांच्या मित्रांनो होऊ शकत नसतात. आणि आर्मी, मग पोर बघा आर्मी, पोलीस किंवा मित्रांनो मग साधे साधे कॉलेज इंजिनिअरिंगचे, त्याच्यामधून त्यांना शिक्षण घ्यावं लागतं आणि मग मित्रांनो त्यांना पेमेंट कमी असतं. सो that मग मित्रांनो एक बघा की कोणते विद्यार्थी कोणता पर्याय निवडतात, कोणते विद्यार्थी कोणता पर्याय निवडतात आणि कोणती गोष्ट योग्य आहे मित्रांनो तुम्हाला डिसाईड करायचे आहे. पालकांनो तुमच्या समोर सगळं म्हणणं मांडलेलं आहे ओपनली आणि मित्रांनो मी जाहीर सूचना केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटला तर ही माहिती आहे का, अयोग्य वाटला ही माहिती सोडून द्या. पालकांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कोणाचं मन दुखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही असं मित्रांनो जाहीर सांगण्यात येत आहे. ओके, अजून सुद्धा मित्रांनो काही शंका कुशंका मनामध्ये असतील तर मित्रांनो तुम्ही कधीही कमेंटमध्ये टाकू शकता. ओके, आणि स्टुडंट जर मित्रांनो कोणाला काही अडचण असल्यास तुम्ही कधीही संपर्क करू शकता, त्यात काही विषय नाही. ओके, धन्यवाद.